शिवबा, आता आम्ही तुमची परीक्षा घेणार. चांगला धर्म कोणता?
माणुसकीहून मोठा धर्म नाही.
सगळ्यात मोठी संपत्ती?
ज्ञान.
कारण?
कारण ज्ञान हे चोरीला जात नाही, शिवाय ते दिल्याने वाढतं.
आंधळा कोण?
लोभी, स्वार्थी.
यश मिळवायचं असेल तर कोणाबरोबर राहायला हवं?
धैर्यासोबत राहू.
उत्तम पुत्र कोण?
जो आई वडिलांच्या आज्ञेत राहील तो.
राजा कशामुळे शोभिवंत दिसतो?
सेवाभावाने राजा शोभिवंत दिसतो.
सत्य काय आहे?
अदम्य विश्वास.
भूतलावरील वाईट शब्द?
तिरस्कार, द्वेष, अत्याचार आणि गुलामगिरी.